अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, श्रावण मासातील शेवटचा श्रावणी सोमवार आणि सोमवारच्याच दिवशी आलेली आहे पिठोरी अमावस्या. श्रावण मासामध्ये जी अमावस्या येते त्या अमावस्येला शास्त्रामध्ये पिठोरी अमावस्या असं म्हटलं जाते. तसंच सोमवारच्या दिवशी जी अमावस्या येते त्या अमावस्येला आपण सोमवती अमावस्या असेही म्हणतो. आजचा दिवस, आजची अमावस्या ही उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण वर्षभरामध्ये ज्या बारा अमावस्या येतात त्यापैकी सोमवती अमावस्या ही सर्वश्रेष्ठ अमावस्या मानली जाते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अमावस्या तिथीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज अमावस्येला आपल्याला आपल्या घरामध्ये या काही वस्तू जाळायच्या आहेत आणि या वस्तूंचा धूर आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे. जर आजच्या अमावस्येला तुम्ही या वस्तू कापरासोबत आपल्या घरात जाळल्या तर तुमच्या घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती जी आहे ती घराच्या बाहेर जाईल. घराला किंवा घरातील कुठल्याही सदस्याला कुणाची नजर लागलेली आहे, आपलं घर जे आहे ते नजरबाधेने जर पीडित असेल तर ही नजरबाधा क्षणात नष्ट होईल. तुमच्या घरामध्ये खूप आजारपण असेल, एक आजारपण झाला म्हणजे एक आजारी पडला की दुसरा रेडी असतो, दुसऱ्याचा आजार संपला की तिसऱ्याला आजार असतो, किंवा बऱ्याच वेळा एकाच व्यक्तीच्या पाठी वर्षभर आजार सुरूच असतं. असं काही असेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आता यापेक्षाही सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शत्रुपीडा. तुमच्या आयुष्यामध्ये जर तुम्हाला शत्रू त्रास देत असतील, शत्रूंचा खूप जास्त जाच असेल, शत्रू खूप जास्त म्हणजे आपण ज्याला म्हणतो की हात धरून आमच्या पाठी आमचे शत्रू लागलेले आहेत, मग ते शत्रू नात्यातील असतील, शेजारचे असतील किंवा तुम्हाला माहिती नसतील, असे कुठलेही मोठ्यातील मोठे शत्रू नष्ट करण्यासाठी, शत्रुबाधा संपवण्यासाठी किंवा शत्रू जो त्रास देत आहे तो त्याच्यावरती उलटवण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात पहिली गोष्ट, हा उपाय आपल्याला संध्याकाळी सात नंतर करायचा आहे. जेव्हा अंधार पडेल, तुम्हाला जेव्हा जाणवेल की आता अंधार पडलेला आहे, प्रदोषकाळ झालेला आहे, सांजवेळ झालेली आहे, तर त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सातच्या पुढे रात्री बाराच्या आत आपल्याला हा उपाय कधीही करता येणार आहे. आता सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला याच्यासाठी लागणार आहे एक मातीचं भांडं. मातीची पंटी जरी घेतली तरीही चालेल, नसेल तर घरामध्ये जे कापरासाठी नेहमी भांडं घेताय ते घेतलं तरीही चालेल.
सगळ्यात पहिले या भांड्यामध्ये किंवा जी मातीची तुम्ही गोष्ट घेतलेली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. सगळ्यात पहिले तुम्हाला त्या मातीच्या पंटीत किंवा मातीच्या भांड्यात काळे तीळ घालायचे आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यावरती दोन भीमसेनी कापराच्या वड्या घालायच्या आहेत. या कापरांच्या वड्यावरती तुम्हाला घरामध्ये असणारं जे कुठलं शुद्ध गाईचं असेल, म्हशीचं असेल, विकत्रे असेल ते तूप तुम्हाला त्या कापराच्या वड्यावरती घालायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक अर्धा तुकडा गाईच्या शेणाच्या गोवरीचा घ्यायचा आहे. असेल तर घ्या, नसेल तर ठीक आहे, पण असेल तर आवर्जून तुम्हाला गाईची गाईची जी गोवरी असते शेणाची ती तुम्हाला घ्यायची आहे आणि ती याच्यावरती ठेवायची आहे. याच्यानंतर तुम्हाला याच्यावरती सात अख्ख्या काळ्या मिऱ्या घालायच्या आहेत आणि सात अख्ख्या फुलवाल्या लवंगा ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला याच्यावरती सर्वात महत्त्वाची गोष्ट घालायची आहे किंवा सर्वात महत्त्वाची जी गोष्ट ठेवायची आहे ती म्हणजे तुम्हाला तुमच्या घरामध्ये जे तुळशीचं सुकलेलं लाकूड, म्हणजे ज्याला आपण सुकलेली तुळस असं म्हणतो, सुकलेली तुळस एक अगदी कणभर जरी असेल तरीही चालेल, कणभर कणभर सुक सुकलेल्या तुळशीचा एक तुकडा तुम्हाला याच्यावरती ठेवायचा आहे. बघा, तुळस ही आयुर्वेदिक आहे. तुळस जी आहे ती शास्त्रामध्ये सर्वात पवित्र आहे. जेव्हा सुकलेल्या तुळशीचा एक तुकडा तुम्ही घरात जाळताना त्या क्षणात, त्या सेकंदात तुमच्या घरामध्ये असणारी सगळी नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती ही घराच्या बाहेर पळून जाते. म्हणून एक छोटासा, आता सुकलेली तुळस नसेल तुमच्या घराच्या आजूबाजूला जी तुळस असेल तिचा एक छोटासा तुकडा तुम्ही घेतला तरीही चालेल, मग तो सुकलेला किंवा ओला असला तरी चालेल, फक्त पान नसावं, लक्षात ठेवा, पान नसावं. जी काडी असते त्या काडीचाच एक छोटासा भाग घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचा आहे. हे झालं की याच्यावरती तुम्हाला अजून दोन ते चार कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर हा जो कापूर आहे तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, पेटवायचा आहे. हा कापूर तुम्हाला तुमच्या घराच्या मध्यभागी, सेंट्रल जो घराचा मध्यभाग, मुहूर्त खांब आपण म्हणतो, तिथे पेटवू शकता. नाही तर तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर समोर तुम्ही हे केलं तरीही चालेल किंवा देवघराच्या समोर जरी केलं तरीही चालेल. फक्त घरातील एकाच ठिकाणी तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे. कुठेही प्रज्वलित झालं तरी घरात त्याचा धूर पसरणारच आहे. त्याच्यानंतर काय करायचं, जसं हे पेटायला लागेल तसं तुम्हाला याच्यामध्ये तमालपत्र घालायचे आहेत. तमालपत्र घालत असताना तुम्हाला सात तमालपत्र घालायचे आहेत. प्रत्येक वेळी तमालपत्र हातात घ्यायचा. जर शत्रुपीडेसाठी हा उपाय करताय तर शत्रूचं नाव लिहा, त्या तमालपत्रावरती शत्रूचं नाव लिहा, शत्रूचं नाव लिहून ते तमालपत्र त्या अग्नीमध्ये स्वाहा करा. दुसरं तमालपत्र घ्या, त्याच्यावरतीही शत्रूचं नाव लिहा. पेनाने लिहिलं तरीही चालेल, हळदीने लिहिलं तरीही चालेल, फक्त काळा पेन वापरायचा नाही, बाकी कुठलाही घ्या. आणि ते तमालपत्र जे आहे ते तुम्हाला त्या अग्नीत सोडायचं आहे. प्रत्येक वेळी अग्नीमध्ये सोडत असताना तुम्हाला मनात ते एक गोष्ट ठेवायची आहे की माझा शत्रू या अग्नीत आता नष्ट होत आहे किंवा माझा शत्रू आजपासून समाप्त होत आहे, माझ्या पाठची शत्रुपीडा नष्ट होत आहे. हा उपाय जर आजारपणातून नष्ट होण्यासाठी करताय तर त्या तमालपत्रावरती आजारपण लिहायचं आहे. हा उपाय जर तुम्ही एखाद्या मोठ्या गोष्टीतून मोठं संकट आलेलं आहे, अपघात असेल किंवा जे काही असेल, ज्यातून बाहेर पडण्यासाठी हा उपाय करताय तर तुम्हाला ती गोष्ट फक्त त्या पानावरती लिहायची आहे आणि असे सात तमालपत्र त्या अग्नीमध्ये तुम्हाला जाळायचे आहेत. संपूर्ण जाळेपर्यंत, संपूर्णाची राख होईपर्यंत वरून दोन चार कापराच्या वड्या घालतच राहायच्या आहेत. संपूर्ण हे जळून राख झाली, याची विभूती झाली की त्याच्यानंतर हे थोडं थंड होऊ द्या. त्यानंतर तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे आणि घराच्या बाहेर ते दक्षिण दिशेला टाकून द्यायचं आहे. टाकल्यानंतर स्वच्छ हात पाय धुवायचे आणि मग घरात प्रवेश करायचा. हा उपाय जर तुम्ही आज अमावस्येला केला, कितीही मोठा शत्रू असेल तर तो नक्की नष्ट होईल. शत्रू जो आहे तो तुमच्या तुम्हाला शरण येईल. कितीही मोठी घरामध्ये समस्या असेल तर ती सुटेल, आजारपण संपेल, तुमच्या आयुष्यातील आर्थिक अडचण असेल तर तीही संपायला तुम्हाला मदत होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आजचा हा खास उपाय आहे. आवर्जून करा. काही नाही जास्त जमलं तरी चालेल, पण कापरासोबत या गोष्टी आवर्जून जाळा.